नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. अकोला लोकसभा महायुतीचे उमेदवार अनुप धोत्रे यांच्या प्रचारार्थ स्थानिक खंडेलवाल भवन येथे व्यापारी बांधवांची बैठक दिनांक 15 एप्रिल 2024 रोजी पार पडली. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या सशक्त धोरणामुळे बळकट भारताची निर्मिती होत आहे. आत्मनिर्भर भारत निर्मितीसाठी मेक इन इंडिया यासारख्या संकल्पनेच्या माध्यमातून केंद्र सरकार देशाच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध आहे. आपल्या बहुमूल्य मताने शक्ती प्रदान करून देशाला विकासात्मक दिशा देण्याचे आवाहन यावेळी केले. यावेळी महायुतीचे उमेदवार अनुप धोत्रे, भाजपा प्रदेश सरचिटणीस आमदार रणधीरभाऊ सावरकर, आमदार वसंतजी खंडेलवाल, किशोर मांगटे पाटील, कृष्णाजी शर्मा, वसंतजी बाछुका, रामप्रकाश मिश्रा, हरीश आलिम चंदानी, सिद्धार्थ शर्मा, निकेश गुप्ता यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, मोठ्या संख्येने व्यापारी बांधवांची उपस्थिती होती.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.